जाऊयात, कारण राजकीय नेते मंडळींच्या घरी बाप्पा विराजमान होतोय. Nana Patole यांच्या घरी सुद्धा गणपती बाप्पाचं आगमन होतंय. ही त्याची थेट दृश्य आपण पाहतो आहोत.
कापड ठेव ना.
अडकलेलाच का फोन?
फ्रेममध्ये आहे ते.
तर Nana Patole यांच्या Bhandara इथल्या घरामधली ही दृश्य आपण पाहतो आहोत. गणपती बाप्पाचं आगमन Bhandara यामधल्या Nana Patole यांच्या निवासस्थानी सुद्धा होताना दिसतंय. Nana Patole यांच्या घरचा हा गणपती बाप्पा.
हा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आज घरोघरी गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि यामध्ये राजकीय नेते मंडळींच्या घरी सुद्धा गणपती बाप्पा विराजमान होत आहेत. त्यापैकीच Bhandara यामधली ही दृश्य आपण पाहतो आहोत. काँग्रेसचे नेते Nana Patole यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होतानाची ही दृश्य आहेत. तर Bhandara यामधल्या Nana Patole यांच्या निवासस्थानी सध्या त्यांचे कुटुंबीय हा सोहळा, हा सण साजरा करण्यासाठी उपस्थित आहेत आणि बाप्पाची प्राणप्रतिष्ठा आता केली जाईल. पुढे Nana Patole यांच्या घरचा पाहुणचार पुढचे काही दिवस बाप्पा घेत राहील. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत आज राज्यभरामध्ये घरोघरी गणपती बाप्पांचं उत्साहामध्ये, चैतन्यानं, आनंदानं स्वागत केलं जात आहे आणि त्यापैकीच राजकीय नेते मंडळींच्या घरी सुद्धा गणपती बाप्पा विराजमान होताना दिसत आहेत. Bhandara यामधली ही दृश्य आपण पाहतो आहोत. काँग्रेसचे नेते Nana Patole यांच्या घरचा हा गणपती बाप्पा.